आमदार रोहित पवार आमच्या गावाला बदनाम करू नका असा इशारा इंजेगावचे ग्रामस्थांनी आक्रमक होऊन माध्यमांशी बोलताना आमदार रोहित पवारांना इशारा दिला आहे. आमदार रोहित पवार आमच्या गावच बदनाम करू नका असे म्हणत ग्रामस्थ परळी तालुक्यातील इंजेगाव येथे आज आक्रमक झाले होते. ते आज श रविवार दिनांक एकोणीस मे रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की परळी तालुक्यातील आमच्या या इंजेगावमध्ये सुरळीत मतदान पार पडले आहे. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यामुळे आमदार रोहित पवारांनी व्हिडिओ दाखवू नये आणि व्हिडिओ दाखवून आमचे मतदान केंद्र व आमच्या परळी तालुक्यातील इंजेगावला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यांनी हे सर्व काम थांबवावं, आपल्या बारामतीकडे लक्ष द्यावे असा देखील इशारा येथील ग्रामस्थांनी माध्यमांसमोर बोलताना आमदार रोहित पवार यांना सल्ला दिला आहे.
पवारला एक सांगणं आहे माझं की तुम्ही तुमची बारामती समोर आमच्या पर्यायाकडे लक्ष देऊ नये. तुम्ही विनाकारण आमच्या गावाचं बदनाम नाव करू नये. आमचं गाव हे समजा संगोपन राहत आहे. मतदान एकदम व्यवस्थित झाले आमच्या गावामध्ये, कुठं बोगस मतदान झालं नाही, काही नाही, एकदम क्लिअर मतदान झालं.
त्यांनी असं म्हणलं की गुंडा गुंडांनी हे बूथ कॅप्चर केले.
गुंड त्यांचे असू शकते, पण आमच्या गावामध्ये तर गुंड कोणी नाही. तर रोहित पवारचे असो, तो तोच गाव गुंड आहे, ते समजा करतात, त्यांच्यामध्ये समजा धमक आहे, ते बारामतीमध्ये गाव गुंड प्रकार करतात ते, पण आमच्या इकडे ते करू शकत नाहीत. हो का, इथं बूथ आहे, इथं मतदान झालेलं आहे, व्यवस्थित मतदान झालेलं आहे आमच्या गावामध्ये. पण रोहित पवारनं एकच करावे, आपापले बारामती सांभाळावे, इकडे लक्ष देऊ नये.
इंजे गावामध्ये जे मतदान झालं ते एकदम व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे. आणि बजरंग बाप्पा असे जर आरोप करीत असतील तर त्यांना सुद्धा शंभर गाव ताब्यात घेतलेले आहेत, ते जगाला माहिती आहे. त्यांना स्वतःच्या गावात काय केलंय, माजलगाव तालुक्यात काय झाले, गेवराईमध्ये काय झाले, हीच परिस्थिती आहे. उगाच एक इंजे गावची बदनामी हे मुद्दाम जाणून बुजून करायले, काही झालेलं नाही.
अशा प्रकारे आमच्या गावची बदनामी करू नये असे म्हणत इंजेगावचे ग्रामस्थ आक्रमक झाले होते.